नमस्कार, आज ना आपण बेसनचे गाठियाची रेसिपी बनवूया. जशी मार्केटमध्ये मिळतात ना, बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट, एकदम छान असे मस्त खमंग आणि स्वादिष्ट असे बेसनचे गाठिया बनवून तयार होणार आहेत. तर तुम्ही छोटी छोटी ट्रिक कशी यूज केली ना तर तुमचे गाठियासुद्धा खूप छान बनवून तयार होतील. तर हे बघा, कुरकुरीत बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला आवाज आलेला असेलच. चला तर मग ही गाठियाची रेसिपी बनवूया. नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर गाठिया तर माझे फेवरेट, लहान असताना मी खूपच खायची, 1 रुपये 2 रुपये असे हातात असल्यावर. तर म्हटलं चला आज आपण गाठियाचीच रेसिपी बनवूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन. तर तुम्ही एकदम बारीक बेसन यूज करायचं आहे. तर अगोदर आपण बेसनना चाळून घेऊया. तर हे इथे मी 2 वाटी बेसन घेतलेले आहे, 2 मोठी वाटी. आता हे चाळून घ्यायचं आहे आपल्याला. चाळून घेतल्याने काय होते, त्यामधले जे मोठे लंग्स असतात ना ते निघून जातात. तर आता आपल्याला त्याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. जितकं छान मसाल्याचं परफेक्ट प्रमाण असेल ना तितके गाठिया एकदम स्वादिष्ट बनवून तयार होतात. तर इथे आपल्याला लागणार आहे ओवा आणि काळी मिरी आणि थोडीशी हिंग. हिंग असेल तर ॲड करायची, नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात, नो प्रॉब्लेम. तर अगोदर आपण एका बाउलमध्ये बेसन काढून घेऊया आणि आता त्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ ॲड करत आहे आणि थोडीशी हिंग, किंचित चिमूटभर अशी हिंग ॲड केलेली आहे. आणि आता ओवा घ्यायचा आहे, ओवा जरा जास्तच घ्यायचा आहे, ओवाने खूप छान फ्लेवर येतो. क्रश करून घ्यायचं आहे हाताने. आणि आता काळी मिरी, तर इथे मी 10-15 घेतले होते काळी मिरे. काळी मिरेची पावडर घ्यायची नाही आहे, काळी मिरे अशी क्रश करूनच घ्यायचे, म्हणजे त्याचा खूप छान असा स्वाद येतो. आता काय करायचं, हे सर्व मसाले बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचे छान असे. पूर्ण मसाला बेसनला लागायला हवा म्हणून छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ना आपण घोल बनवून घेऊया, बेसनचा गोल बनवून घेऊया. तर त्यासाठी मी अर्धी वाटी तेल आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. जितकं तेल तितकंच पाणी घ्यायचं आहे, थोडं कमी जास्त झालं तरी चालेल, नो प्रॉब्लेम. आणि आता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर जितकं तेल आणि तितकंच पाणी घेतलेलं आहे. आणि थोडंसं म्हणजे पाव चमचा असं पापडखार घ्यायचा आहे, जास्त नाही, फक्त पाव चमचा असं पापडखार घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे, मस्त वाईट झालेलं आहे. तुम्ही हे परात्यामध्ये हाताने असं मिक्स करून घेतलं तरी चालेल, पण मिक्सरमध्ये छान असं मिक्स होते. आता हा पाणी आपल्याला बेसनमध्ये ॲड करायचा आहे, पूर्ण पाणी ॲड करून घ्यायचं आहे.
आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाणी नका बनवू, कारण की मग जास्त पाणी झालं तर तुम्हाला बेसन जास्त ॲड करायला लागेल. म्हणून अर्धी वाटी तेल आणि अर्धी वाटीच पाणी ॲड करा. आणि नंतर मग लागलंच तर तुम्ही नॉर्मल पाणी म्हणजे साधं पाणीसुद्धा घेऊ शकतात. हे बघा, इथे मला कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं नॉर्मल पाणी त्यामध्ये ॲड केलेलं, म्हणजे जास्त नाही, फक्त 2 चमचेच ॲड केलेलं होतं. आता हे आपल्याला 10 मिनटंपर्यंत तरी हाताने फेटून घ्यायचं आहे. जितकं जास्त तुम्ही फेटणार ना तितके बेसनचे गाठिया एकदम छान असे खस्ता होतील, जसे मार्केटमध्ये मिळतात ना तसे. तर इथे मी 10 मिनटंपर्यंत फेटून घेतलेलं आहे. हे बघा, कलर छान असा बदललेला आहे. इतकंच ठेवायचे कन्सिस्टन्सी. हे बघा, आता हे आपलं बेसनचा घोल तयार झालेला आहे. जास्त एकदम पातळ करायचं नाही आहे, जरा सॉफ्टच ठेवायचं आहे. आता कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे. आता इथे मी चकलीचं भांडं घेतलेलं आहे. हे बघा, चकलीचं भांडं प्रत्येक ठिकाणी अवेलेबल असतेच. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं तर मी माझ्या देराणीकडून मागितलं होतं उधारी. आणि आता त्याला काय करायचं, तेल लावून घ्यायचं आहे. जसं आपण चकलीला तेल लावून घेतात ना चकलीच्या भांड्याला, त्या प्रकारे जसे चकल्या करतात त्या प्रकारे. आणि आता त्यामध्ये हे बॅटर ॲड करायचं आहे. 2-3 चमचे असं ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने ॲड केलं तरी चालेल, हाताला तेल लावून. हे बघा, आणि आता जसं आपण चकल्या पाडतात ना त्याच प्रकारे गाठिया बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, पण जसं चकली आपण जशी गोल करतात तसे हे गोल नाही केलं तरी चालेल. जितकी मोठी कढई असेल ना तितकेच मोठे म्हणजे तितकं बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे, कारण की हे नंतर आपल्याला फोडूनच घ्यायचं आहे फ्राय झाल्यानंतर. तर हे बघा, आणि एकदम मीडियम टू लो गॅसवर फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त हाय गॅस करू नका, कारण की हाय गॅस केलं तर बाहेरून करपून जाईल आणि आतमध्ये कच्चं राहील बेसन. म्हणून एकदम लो टू मीडियम गॅसवरच फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, 10 मिनटं लागतील, अलटून पलटून घ्यायचं आहे 10 मिनटं. आणि असं छान असं क्रंची आपल्या गाठिया तयार होतील. हे बघा, आता आपला एक पार्ट झालेला आहे. आता दुसरा पार्ट आपण फ्राय करून घेऊया. तर आता मी तुम्हाला दाखवते, जसं चकलीप्रमाणेच मी केलं होतं, फार जशी मोठी चकली होती ना त्या प्रकारे मी करून घेतलं होतं. जितकी कढई असेल ना तितकंच असं फ्राय करून घ्यायचं आहे, तितकंच म्हणजे ॲड करून घ्यायचं आहे. हे बघा, जशी मोठी चकली असते ना त्या प्रकारे झालेलं होतं. मीडियम टू लो गॅसवर फ्राय करायचं आहे. तुम्ही आवाज अगोदर ऐकला असेलच किती क्रंची झाले होते, बाहेरून क्रंची आणि आतमधून मस्त सॉफ्ट असे बनवून तयार होतात. तुम्हाला दाखवते आता मी पुन्हा एकदा.
तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, खूप छान यम्मी बनून तयार होते. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. तोपर्यंत खा पिया आणि मस्त राहा. Okay friends, thank you, take care, bye bye.